गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आज आहे नवरात्रीचा चौथा दिवस, म्हणजे आज आहे चौथी माळ. आणि आमच्या इकडं मस्त वातावरण झाले. कुठं कुठं पाऊस पडला. आमच्या इकडे गट बसल्यापासून काय पाऊस पडला नाही. बैलपोळ्या दिवशीच तेवढा लय पाऊस आलता आणि त्या दिवशीच ते आमच्या झाडाचा फंटा मोडलाय. ते काय अजून काढलाच नाही, आम्हाला निघा नाहीच. तर वर चढून कोण काढायचं? ज्ञानूलाच म्हणते, पण आता कोण वर चढ नाही, त्याला कोयत्याने आणावं लागेल.
नाही बाय, ती ओढून काढला तरी होईल.
हा. अहो निघा नाही, मी दोन वेळा आबादली लय ओढून पिळून.
त्याला दोघा तिघांनी धरून वडला की निघन ग. दुसरं काय का ते.
तिला म्हणलो कोयत्याने हाणती तेवढा वर थोडं हे कर.
नाही बाय, पोरीला ती घसरत कशी चढायची ती? पोरी पडन की.
पोरगी तरी लगेच चढते का हो?
हे
तिला कालच्या धरणं म्हणती, पण ती काय वर चढा नाही.
ते आज तेवढं आहे.
घालता त्या नास करून कालवण उगाच तेल मीठ आपलंच नास व्हायचं.
काय करायचं तुम्ही जेवण ना जेवण.
जाऊ दे, तुम्हाला तर आहे ना उपास, तुम्ही बिन काळजी या. छान असं कोबू केलाय, कोबूची भाजी केली, पण मग मसाला टाकून केलाय. पोरांना ती हिरवी मिरची टाकलेलं खापा नाही. ती म्हणते सारखी हिरवी मिरची भेंडीला ह्याला तुम्ही हिरवी मिरची टाकून टाकूनच आम्हाला जाम केलं कमन काय म्हणून.
जाऊ का मी खुरपायला ऊन लागतं तुझं काय नसलं तर. आपलं चलच जाऊ.
अहो मग सगळं काम राहिलंय, पण आता व्हिडिओ काढायचा राहिला होता. म्हणलं आधी व्हिडिओ काढाव.
सकाळचं ऊन लागतंय लय हिरबळ.
काय शेंगदाणा भाजल्यात, काय खिचडी खिचडी करायची होती पण नाही केली, नाही भिजाय घातली आता.
खिचडी नको बाय मला. काय बा, काय भाकर ती करायची.
मग काय हा भाकर शिवाय आत्या म्हणतात मला नकोच खिचडी,
काहीच मला नाही खाऊ वाटत, काहीच म्हणजे काहीच.
फक्त भेंडी आणि भाकरी, बटाटा पण नाही नको म्हणे, गोड गुळच्यात लागते त्याच्यामुळे नको म्हणते.
बटाटा नको आणि काहीच नाही.
का व? अरे सगळं लाल लाल दिसतंय या दरवाज्यात, नको उभा राहू. आज स्वयंपाकाला पण लय उशीर झालाय, सगळंच काम पडलंय या. उरकायचंय, झाडून राहिलंय अजून, एक घर झाडलंय, एक घर झाडायचं राहिलंय. धारी काढून आणली गुरं नेऊन
आज माणसं माणसं सकाळपासून
आणि गुरं नेऊन बांधल्या ती.
सुरुवातच झाली आज.
अजून म्हणलं आता पारुशी घर झाडावती, एक घर झाडलंय, भांडी घासायची राहिल्या ती.
आता वाईट राहिली भेंडी.
देती की आज आता.
त्यातलं पूजाला ती पनीर व्हायचं.
ते आता संध्याकाळी पनीरची भाजी करायची, भेंडी पण नेते त्यांना थोडी तोडून, मग घालत्याना आणि पिलुक्षा.
तिला करून खाईन तसं तिला दिवस.
आता तिकडे जा गेलीच नाही मी. म्हणलं जाऊ दे संध्याकाळी चांगलं निवांत करावं आता वाईस. सकाळचं काय, आज सकाळ धरणं माणसंच बंद नाही ते उठल्यापासून, त्याच्यामुळे काय सुचा नाही. चहा चहा चहा, दूध घालायला जायचं राहिलंय अजून. तर 9:30 वाजल्या, दुधाचं बघावं लागल. तू पेली का दुधू? दूध पेली म्हणून तर इतक्या आरामशीर झोपली आहे, पिल्लाला घेऊन झोपली आहे.
अगं किती ती बी वरडा ओरडू लागतंय तिच्या बरोबर. ती वराडली की ती बी वराडत.
त्याला नको होय दूध. हा,
आणि तिथं कुठं पित बी नाही, पण तिला गोमारत ती.
पण तिला दूध ठेवल्यावर त्याला दूध येईल ना. हा, असं काम आहे ना. आईने दूध प्यायल्यावर पिलाला नाही का यायचं?
आणि तिच्या बरोबर ती बी बोंबालतंय. म्हणलं बघ आता वायटाच घेतलाय दोघांनी हुडकून.
घट कवा उठायच्यात बघू. सप्टेंबर ऑक्टोबर महिना आहे, कॅलेंडर राहिले आमचं बदलायचं.
एखादच कोणवारी,
ऑक्टोबर दसरा 12 तारखेला आहे.
एखादच त्याच दिवशी नाही, 13
एकादस सोमवारी या.
13 तारखेला.
नाही 14ला सोमवारी या.
आणि
आणि दसरा आहे शनिवारी.
बाहेर कोणवारी निघते चांगली?
आदल्या दिवशी निघते ना, शुक्रवार. शुक्रवार घट उठायचा शनिवारी.
गट कोणवारी उठायचं? शनिवारी का?
शुक्रवारी शनिवारी असू द्या. दसरा असतो ना राशीनला मोठा, आणि त्या दिवशीच घट उठतात ना 9 दिवस झाल्यावरती. चाले ही कुबू ही झाले, भाकरी राहिल्या.
सरक नेहमीला का
चला ह्यांचं पण उरकले आणि घर सगळं मोकळं, काही पसारा नाही ह्याच्यात.
काय करत बसली?
आणले काय काय उचाकती पप्पाचं दे ती सगळ्या ठेव आपल्या आपल्या लागायच्या.
विचार होता.
तर
अगं कसली असली थोडंफार 20 रुपये पप्पाकडे तेवढं सुद्धा ठेवा नाही.
पप्पाकडे 20 रुपये आहेत का?
अरे माझ्याकडे नाही पैसे बाळांनो.
नका का नसाल ती सगळं ठेव आपल्याला लागायच्या. तर ती मावशी येईल, तिचं उदारी ती मावशीची.
पप्पा पप्पा गरीब राहून दे की तेवढं तरी.
अगं मग 100च रुपये पप्पाकडे तरी.
आणि केवढ्याच आणलं हे पाकिट?
मला दिसलं
काय गरज होती का ह्याला पैसे नसायचे आता?
केवढेच असेल.
अगं तुझ्याकडे 10 10
तरी 500 रुपयाचं असेल.
मम्मी, पप्पा 3200 रुपयाच्या खुर्च्या
प्रश्न आहेत.
अगं नाही, मला एक जणांनी गिफ्ट दिले.
बसतात आणि
बरं दे ना. कोण होती ती?
अगं काय बोलते?
नाही कोण होती म्हण?
अगं कोणी द्यावं का नाही गिफ्ट?
काय समज मी आहे की द्यायला तुम्हाला, मी देत जाईन की.
अगं मम्मी.
काय दिलं या? मम्मी, एक गिफ्ट दिलेलं मोजून दाखव.
ऐक ना, नाही नाही, अशी कशी म्हणू शकते तू?
काय म्हणू शकते मी? काय म्हणू शकते तुम्हाला?
होय मम्मी.
ते नाही, गडी मी देऊ शकतो ना.
मम्मी.
काय गड्याचं काय घोटाळा आहे वय?
बर मी विकत घेऊ शकतो.
पप्पा.
तू अशीच कशी म्हणली की कोण होती?
होय मम्मी, तुझ्याकडे 5 प्रश्न आहेत, पप्पाकडे एक
ऐका,
मला पप्पाने एक तरी आणली का?
पाकिट सुद्धा ठेवलं ना.
पाकिट तुला का परसांचा ढीग लागलाय का रेशमा ढीग.
पण पप्पाकडे तुझ्याकडे
जायचंय आता, तुम्ही बघू की काय काय घेणार आहे.
बघा की तुम्हाला एक पाकिट आणलं तर हे होतंय.
थांबा 2 दिवस तुमच्याकडे बघतीच की.
हो का? चल तुला काय बी घे.
अगं फक्त 90 रुपये.
पाकिट कस काय मित्रांनो?
माझ्या फोनला कवर घ्यायचा या मोबाईलला माझ्या.
अगं पप्पा, ते 1 लाखाच्या फोनला कवर नाही, तुझा काय ठेवलाय?
होय, कस काय पाकिट आहे?
लय भारी या.
काय झालं पैसे का हे काय माहिती का? थांबते इकडे दाखव.
मम्मी 140 रुपये पप्पाकडे.
ती ठेव सगळं, ती मावशी आल्यावर द्यावं लागते त्या मावशीला.
अगं 140 आहे तर तुला काय 140 मी घोटाळले चिल्लर आहे.
हो का, यात किती पैसे आहेत माहिती का? हो का, चिल्लर.
आणि पाकिट आहे 300 रुपयाचं आणि चिल्लर 140 रुपये.
नाही, जर जर नोट आहे चिल्लर जर तुला, पण नोट घेऊ नको.
कशाला घेते, राहू दे.
दे इकडं चिल्लर.
आणि यातलं 100 कुठे गेलं?
हा काय ह्याच्यातच येतं.
100 होते की.
ओ तुमचं मी पाकिट हात पण नाही लावला ना, नाटकं करू. मी घरात आले तर उरच लगेच 100 कुठे गेलं आणि 500 कुठे गेलं.
अरे राहू दे की, तेवढं तर नडी आडीला 100 लाख
नाटकच उग.
धराव पप्पा ती.
काय.
ती ती राहू दे, न्यालो खरं ती मावशी लागल.
नाही, ती मम्मी पप्पा धराव पप्पा.
नाही ती द्या मग मला ती हे.
काय?
ती मावशी आल्यावर तिचे पैसे द्यायचे.
अरे काय वाटतं?
अहो तसंच करा, ती पैसे देत नाही मला लई छान.
अरे वडापावला यायला राहू दे पण.
नको वडापाव खाऊ नका, घरी जेवून जा. भाकरी कालवून केलंय.
अगं माझ्याकडे कॅश राहू दे थोडीफार.
का म्हण ठेवू?
ऑनलाईन फोन पे एखाद्या चालत नाही, रेंज बिन जाते मग.
अगं फोन नाही चालत, जवळ असा होता फोन पे चाला नाही.
ती फोन माझ्या पैसे ठेवून जा, माझा घेऊन जा तुम्हाला.
त्याच्यात आहे 150 रुपये, पण असाच 50 जवळ.
पप्पाकडे 47
आणि ती मावशी आल्या मी काय देऊ तिला? ती त्या दिवशी तिच्याकडून उधार घेतलेलं.
आता 100 आहे तर दिलं असतं बरं का तुला यातलं.
नाही एवढंच भात झालं मला. नको नको मला.
थांब थांब, काही दिवस 100 तू खर्चू नको.
खर्च.
पप्पाच
ती मावशी आल्या तिला त्याच्यात मला तर खर्चू नको.
अगं ही ही नोट का ठेवली? हे नंबर आहे, ओके लकी म्हणून. ओके ते ही ONG, okay ते ही का 250.
हा तुमच्या मोबाईलचा नंबर आहे.
हा
बरं असून द्या. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
पप्पाच्या मोबाईल.
कसा वाटला व्हिडिओ?
थांब के बरं असं.
मी सगळं नीट परत सविस्तर सांगेन. आता डाय स्पेशल व्हिडिओ काढू वरचं.
अगं वरच जाऊ की.
थांबा, आव थांबा.
नाही नाही जाऊ. बरं बरं सांग, त्या पाकिटातला रुपया तरी बरं तू होय का म्हण तशी म्हणली मला कोणी घेतलं
पैशाजवळ ठेवायचा आणि लगेच निघायचं कामाला. कुणाला? मी तर काय, मी काय म्हणणार ना, मी काय म्हणणार तुम्हाला?
तसं नाही, पण काय कोणी बी घेऊ शकतं का असं?
नाही घेऊ शकतो, काय भरोसा नाही तुमचा.
काय बोलतील का? भरोसा नाही माझ्या, भरोसा नाही.
थांब की, चिल्लर दे की.
एवढं सोपं आहे का कुणा भरोसा ठेवायचं?
बरं घेतलंच कोणी असलं तर काय करायचं?
आणि घेतलं तर घेतलं, मी नाही घेतलंय. आणि मी लय विचार करत नाही, मला विचार करायचा तेवढा टायमिंग पण नाही,
200 रुपये, 1200 रुपये.
मला
फुरसतच नाही मला.
अरे पण ती इकत,
10चा ठोकळा.
ज्ञान एवढं ठेवू कपाटात पैसे.
अरे काय लागा त्या पाकिटाच्या मागे लागला. आता पैसे पहिलं गावत नव्हतं, मी कुठं बी ठेवायचो.
ए राहू दे त्यांचं, ठेवून दे बाया, नाहीतर उग हे व्हायचं त्यांना.
ठेवला का तेवढंच माझ्याकडं 50 ठेवू, भुका लागल्या तर गायच्या वडापाव हे घ्यायला लागतात पैसे.
ए ठेवू बाया, तेवढंच इथं. ही राहू दे की एवढं, ती राहू दे. मावशी आल्या दिया दिया, ती मावशीला काय द्यायचं
हा मग पप्पा वाटते ते 50 रुपये.
अगं उद्या आणतं की तुला कितीला.
नाही. ती मावशी आज आली तर शनिवार रविवारचं येते ती, राहू दे एवढं.
किती कंजूस करते तर.
बरं ठीक आहे. बरं म्हणजे दुकान यायचंय होय घरी?
अहो ते त्यांचं त्यांच्याकडून ते घेतलं होतं मी बांगड्यांनी, ते त्या दिवशी नव्हतं द्या, मग त्या मावशी म्हणल्या परत द्या, आल्या ओळखीच्या आहेत ना. मग उगाच वाटतं व इतक्या लांब त्या यायच्या, आणि मग त्यांचं ती पोटासाठीच करते सगळं, आपल्यासारखीच ती पण.
हा का पप्पा, मम्मी पप्पा कसं असतं.
असू द्या. तर बारामतीला जायचंय, ती पण एक सरप्राईज आहे.
जाऊ 2-4 दिवस आपण.
मंगळवार नाही तर बुधवार.
पप्पा मला पण एक.
काय नाही.
तुमच्या व्हिडिओ मोबाईल घेतला पण एक पण व्हिडिओ केला नाही, कॅमेरा एवढा मोठा आणला पण एक पण माझा व्हिडिओ काढला तरी माझा व्हिडिओ काढा नाही.
अगं पहिल्यांदाच घेतला लागा, काय बोल.
बरं असू द्या, असून द्या की. या.
मला वाटलेलं.
या या, तुमचीच कमी होती. या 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 या. धावा अगं भैया.